एक वेळेस बुद्ध एका वाळवंटी प्रदेशात गेले. त्यांना भेटण्याच्या आतुरतेने तेथील राजा त्यांच्यापर्यंत पोहोचला. राजाला एक प्रश्न बराच काळ सतावत होता, जो त्याने बुद्धांना विचारला. राजाचा प्रश्न होता की या जगात असा कोणी महान व्यक्ती आहे पण त्याला कोणीच ओळखत नाही. प्रश्न ऐकून बुद्ध हसले आणि म्हणाले, जगात खरोखरच अनेक असाधारण लोक आहेत जे महापुरुषांपेक्षाही श्रेष्ठ आहेत. त्यांच्या महानतेची गाणी गायली जात नाही. हे ऐकून राजा आश्चर्याने म्हणाला, एखादी व्यक्ती महान आहे पण त्यांचे मोठेपण लोकांना कळत नाही, असे कसे होईल? गौतम बुद्धांनी राजाच्या प्रश्नाचे उत्तर दिले नाही, तर त्याला सोबत घेऊन एका गावाकडे निघाले. बरेच अंतर चालल्यानंतर त्याला एक सामान्य मुलगी दिसली. ती झाडाखाली घागरीत पाणी घेऊन बसली होती. राजा आणि बुद्ध उन्हात सतत चालत राहून थकले होते. मुलीला पाणी मागितल्यानंतर त्यांनी पाणी पिले. कडक उन्हापासून आराम मिळाल्यावर दोघांच्याही जीवात जीव आला. राजाने मुलीला देण्यासाठी पैसे काढले, तेव्हा तिने पैसे घेण्यास नकार दिला. ती म्हणाली, हे राजा, मी कोणताही व्यवसाय करत नाही. हे विशाल हिरवेगार झाड तुम्ही बघा, ते काही मागत नाही. निस्वार्थपणे तो साधना करत आहे. आपल्या सावलीतून सर्वांना उष्णतेत आराम देतो. म्हणूनच मी या झाडाला पाणी देऊन प्रवाशांना उष्मा, तहान आणि थकवा यापासून मुक्ती मिळावी म्हणूनच दुरून पाण्याने घागर भरून इथे बसते. मुलगी पुढे म्हणाली, हे राजन, मला पाणी देण्याच्या या सेवेने मला अपार शांती मिळते. हे ऐकून राजालाही समाधान मिळाले आणि त्यालाही त्याच्या प्रश्नाचे उत्तर मिळाले.